नमस्कार, मी केयूर पंकज दवंडे. मी PANDIT BACHHRAJ VYAS विद्यालयातील वर्ग सहा कचा विद्यार्थी. मी आज तुम्हाला स्वच्छतेविषयी माहिती सांगत आहे. स्वच्छता करणे हे जगातील प्रत्येक व्यक्तीचे आद्य कर्तव्य आहे आणि त्याने ते पार पाडलेच पाहिजे, नाहीतर आपल्या आरोग्याचे काही खरे नाही. स्वच्छता आपण अंगी बाळगली नाही तर त्याच्यापासून कचरा निर्माण होतो. कचऱ्यातून विविध प्रकारचे रोग, जंतू व इतर कीटक निर्माण होतात व त्याच्यापासून दुर्गंधी पण येते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने स्वच्छता करणे हे कर्तव्य पार पाडलेच पाहिजे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी एकदा एका कार्यक्रमात भाषण द्यायला गेले होते. त्यांनी तिथे भाषण दिले. तो कार्यक्रमही सुरळीतपणे पार पडला, चांगल्यानी एकदम. त्यानंतर सगळ्यात शेवटी चहा देणारे जे काका असतात ते त्यांना चहा द्यायला येतात व तिथले आयोजक, त्यांचे सेक्युरिटी गार्ड किंवा त्यांचे संरक्षण म्हणू शकतो आपण, आणि श्री नरेंद्रजी मोदी यांना चहा देतात. ते चहा पण पितात. नरेंद्रजी मोदींच्या हातातून चहा खालती सांडून जातो. नरेंद्रजी मोदी काहीच करत नाही. सगळ्यात पहिले तर चहा पिऊन घेतात. त्याच्यानंतर जो त्यांच्याजवळ टिश्यू पेपर असतो, हात पुसायला घेतला असतो, त्यांनी ते सगळ्यात पहिले हात न पुसता सगळ्यात पहिले त्यांनी खालचा जो सांडलेला चहा होता तो पहिले पुसला. त्यांचे संरक्षक हे पाहत पण होते. त्यांनी त्यांना तो टिश्यू पेपर मागितला पण, तुम्ही एवढे मोठे पंतप्रधान आहे तरी तुम्ही असे कामं काय करता असं विचारलं पण. पण नरेंद्रजी मोदींनी त्यांना साफ नकार दिला आणि स्वतःच ते पुसून जो टिश्यू पेपर आहे तो आपल्या खिशात टाकला. ह्याच्यापासून आपल्याला हे लक्षात येते, आपल्या देशाचे पंतप्रधान एवढे मोठे असून ते स्वच्छता बाळगतात, तर आपण बाळगलीच पाहिजे. आणि आता आपण स्वच्छता बाळगली की कचरा हा प्रश्न निर्माण होतो. तर ओला कचरा आणि कोरडा कचरा आपण वेगवेगळा काढला पाहिजे. ओला कचरा म्हणजे स्वयंपाकघरातील जो कचरा असतो, उदाहरणार्थ भाजी चिरली, त्याच्यातली जी खराब भाजी असेल ती, त्याच्यानंतर कांदे चिरले, कांद्याचे देठं इत्यादी, यांच्यावर लवकर जंतू निर्माण होतात व त्या जंतूंमुळे घाणेरडा तर वास येतोच व त्याच्यामुळे मच्छर तयार होतात. त्याच्यामुळे आपण समजा तो कचरा पहिलेच मातीत टाकला, ओला कचरा, तर त्या ओल्या कचऱ्यापासून खत निर्माण होते व ते झाडांना अत्यंत पोषक असते. कोरडा कचरा कोरडा कचरा म्हणजे प्लास्टिक.
कागद, वाळलेली पाने. वाळलेली पानांचे तर खत बनते त्यांना मातीत टाकल्यावर, पण प्लास्टिकचं काही बनत नाही. प्लास्टिक तर फेकून द्यायला हवे. पण जे आपला जो खराब झालेला कागद असतो, समजा आपण त्याला एकाच ठिकाणी खूप मोठा गोळा केलं तर त्याच्यापासून खत बनतेच, पण आपल्याला समजा पर्यावरण वाचवायचं असेल तर आपण त्याला फॅक्टरीमध्ये देऊन ते जे फॅक्टरीतले जे काम कारागीर असतात, जे कामं करतात तिथले, तर ते ते जो खराब झालेला कागद आहे त्याच्यापासून एक चांगला वहीत टाकता येईल असा कोरा कागद तयार करू शकतात व त्याच्यापासून पर्यावरणाचं रक्षण होईल. कसं ते पण सांगतो. आपल्याला झाडं कापून कागद बनवावं लागते, त्यामुळे आपला समजा कागद बनत असेल तर आपण असा बनवला खराब कागदापासून चांगला कागद, तर आपला जो झाड कापणी आहे ती पण बंद होईल आणि पर्यावरणाचे रक्षण पण होईल. धन्यवाद.